केलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मी बोललं पाहिजे, कारण मी स्वतः शेतकऱ्याची मुलगी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मुलगी म्हणून कोळपणं काय असतं, नांगरणं काय असतं, खुळपणं काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी मी केल्यात. मी भाषणाबद्दल नाही बोलत, फक्त मला माहिती आहे मी माझ्या शेतावर स्वतः स्वतः काम करते. त्यामुळे मला एकच सांगायचं आहे की शेती करत असताना त्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने जर गॅरंटी द्यायची असेल तर मोठे मोठे शब्द वापरून उपयोग नाही, मोठे मोठे नावं देऊन उपयोग नाही आहे. शेतकऱ्यांना या बजेटमध्ये फक्त तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. ते कसं, या देशामध्ये 58% पेक्षा जास्त शेतकरी कुटुंब आहेत, त्यामध्ये 85% लोक ही अल्पभूधारक आहेत, त्यांच्याकडे जमिनी कमी आहेत. आज शेतकरी अत्यंत अस्वस्थ आहे. कालच एका शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ आमचे नेते राहुल गांधी यांना भेटलं, पंजाब आणि हरियाणाचं, आणि त्यांनी त्यांचं दुखणं त्यांना मांडलं. महाराष्ट्र, हरियाणा, पंजाब हे शेतीबहुल प्रदेश आहेत. पंजाब, हरियाणा हे सुद्धा दुर्दैवानं माझा महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्राचं इतकं आपण कौतुक ऐकलं, पण दुर्दैवानं मला सांगावं असं वाटतं की माझा महाराष्ट्र हा शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये एक नंबर आहे. आज आत्महत्या ते सगळ्यात जास्त होतात, हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आज सगळ्यात जास्त आत्महत्या जर होत असतील शेतकऱ्यांच्या तर त्या महाराष्ट्रात होत आहेत. 2022मध्ये 37.7% शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. विदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये गेल्या 6 महिन्यात 618 लोक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि त्यांनी स्वतःचं जीवन संपवलं. हरियाणामध्ये आणि पंजाबमध्ये शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी ज्याला 2 वर्षापूर्वी इथे लढण्यासाठी आले आणि या बॉर्डरवर जेव्हा आले तर त्यांना आतंकवादी ठरवलं. या लोकांनी जे शेतकऱ्यांचा आज एवढा मोठा गळा काढतायत, आतंकवादी ठरवलं आणि आतंकवादी ठरवून त्यांना मारलं. या देशामध्ये शहीद 786 शेतकरी हे शहीद झाले. आपण सांगा, स्वतंत्र भारतामध्ये शेतकरी शहीद होतात, हा केवढा मोठा विरोधाभास आणि केवढं मोठं दुर्दैव आहे हे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. 2022मध्ये मोदीजींनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की 2022मध्ये दुप्पट उत्पन्न देऊ आम्ही शेतकऱ्यांना आणि शेतकरी खुशाल देऊ. 2024 आला, अजूनही दुप्पट उत्पन्न आलं नाही. MSP legitimise करण्याची आमची मागणी आहे. डॉक्टर स्वामीनाथनना तुम्ही मोठ्या पेडेस्टलवर ठेवता, त्यांना पद्मभूषण देता, पण स्वामीनाथननी जे काही 4 शब्द सांगितलेत ते ऐकण्याचं कुणाचं कर्तव्य वाटत नाही. आजही MSP त्यांच्या सजेशननुसार C2 + 50% हे जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत आमचा शेतकरी हा सुखी होणार नाही. ही खरी परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती इथे मांडण्यासाठी आम्हाला लोकांनी पाठवलेलं आहे. आज शेतकऱ्यांना शेती कर्ज जे मिळतं, मला आठवतंय UPAच्या काळामध्ये 72,000 करोड रुपये माफी करून, शेतकऱ्यांचे कर्ज माफी करून आम्ही शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा प्रयत्न केला होता आणि त्याची अत्यंत वाहवाही झाली होती. परंतु आज खऱ्या शेतकऱ्यांना साथ देणाऱ्या योजना इथे आपण दिल्याच पाहिजे, त्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे. परंतु आज तुम्ही खतं, इंधन, अन्नधान्य याचं अनुदान सुद्धा कमी केलंय. म्हणजे बजेटमध्ये तुम्ही काय दिले शेतकऱ्यांना हे जर विचारलं तर हातामध्ये मोठा भोपळा दिलेला आहे, एवढंच मला सांगावं लागेल. शेतीमालाला निर्यात बंदी केली. आज नाशिक भागामध्ये निर्यात बंदी केल्यामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आणि कांदा रस्त्यावर टाकून द्यावा लागला, ही सगळ्यात मोठी शोकांतिका शेतकऱ्यांची आहे.
इतर सोयाबीन आहे, माझा मराठवाडा क्षेत्र जो आहे तिथे सोयाबीन होतं मोठ्या प्रमाणात. सोयाबीनला आयातीला तरी बाहेर परदेशातनं सोयाबीन मागवलं. जे सोयाबीन आमचं 2 वर्षापूर्वी 7,500-8,000 रुपयांनी जात होतं ते आता 4,500 3,000 रुपयांनी जायला लागलं. मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे की मनरेगाची स्कीम जी आणलेली होती ती मनरेगाची स्कीम ही आमच्या UPAच्या काळामधलं मानाचं पान होतं. दुर्दैवानं नरेंद्र मोदी साहेबांनी त्याची हेटाळणी केली आणि एकदा भाषणात मी त्याला होते राज्यसभेमध्ये हेटाळणी करून म्हणले की हे मी खराब नाही करणार, मी असंच ठेवणार, कारण मला congress च्या फेल्युअरचं उदाहरण म्हणून लोकांना दाखवायचं आहे. पण त्यांचं दुर्दैव एवढं की कोरोनाच्या काळामध्ये तेच फेल्युअर कामाला आलं आणि आमच्या लोकांना त्याच्यातनं जीवन मिळलं आणि ते मेले नाहीत, त्यांना जीवन मिळालं. हे दुर्दैव आहे त्यांचं आणि आमचं सुदैव आहे. मला मनरेगा सांगत असताना मला असं वाटतं मनरेगाचं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये मॅडम वाढ केली पाहिजे. त्यांना बजेट वाढलं तरच शेतकरी टिकू शकेल, कारण आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये अथवा बाकीच्या ठिकाणी काही ठिकाणी अतिपाणी आहे, काही ठिकाणी दुष्काळ आहे, तर त्या लोकांना कुठेतरी जगवण्याची सोय आपल्याला करावी लागणार आहे. महाराष्ट्रात फार मोठा असंतोष आहे. आपण इथे कसं बघता आम्हाला माहीत नाही, पण दिल्लीवरून जे बघता तसं चित्र महाराष्ट्रात नाही आहे. फार मोठा असंतोष आहे. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची लेकरं रस्त्यावर आलेली आहेत, न्याय मागत आहेत. आमच्या मराठवाड्यात श्री मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी कालच त्यांचं उपोषण संपलं. मराठा, धनगर, मुस्लिम या सर्व समाजाला कुठेतरी न्याय मिळावा अशी ती अपेक्षा करतात. ते न्याय मिळवून द्यायचं काम हे आपण केलं पाहिजे, सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. त्याच्यामध्ये पक्षाचा भेद आणता कामा नये. आपण सर्व पोरांना, कारण ती मुलं गरिबाची आहे, शेतकऱ्याची आहे, त्यांना न्याय द्यायचं काम आपण केलं पाहिजे आणि सर्व घटकांना न्याय देईल असा प्रयत्न आपण निश्चितपणे सगळ्यांना करूया असं मला वाटतं. सेन्ससची मागणी राहुलजींनी केली आहे, कास्ट सेन्ससची. त्यांची पहिलीच मागणी आहे की कास्ट सेन्सस करा, म्हणजे आपल्याला कळून जाईल की कुणाच्या किती आहेत जाती आणि कशा पद्धतीने आपल्याला सेन्सस करायचं आहे. ते सुद्धा आपण मान्य केलं पाहिजे. सेन्सससाठी या अर्थसंकल्पात तरतूद नाही आहे आणि जर सेन्सस नाही झालं तर आपण जे 12-13 कोटी लोक या महाराष्ट्रातले, हे या देशामधले, हे जे दारिद्र्य रेषेच्या बाहेर आहेत अजूनही, त्यांना आपण कशी मदत करणार आहोत? ज्यांना फूड सिक्युरिटी बिलमध्ये आपण घेऊ शकलो नाही त्यांना कसं आपण फूड सिक्युरिटी बिलमध्ये घेणार आहोत आणि त्यांना कसं आपण मदत करणार आहोत? म्हणून सामाजिक आर्थिक म्हणजेच सोशिओ इकॉनॉमिक जनगणना, सोशिओ इकॉनॉमिक सेन्सस ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. महाराष्ट्राची फार मोठी भूमिका या देशाच्या अर्थव्यवस्थेला, मॅडम आपण मुंबईच्या आहात, आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्राची फार मोठी भूमिका आहे. महाराष्ट्र देशाची आर्थिक राजधानी ही मुंबई आहे आणि ह्या देशाच्या एकूण कॉर्पोरेट टॅक्सपैकी 40% इन्कम टॅक्स, 32%, 40% कॉर्पोरेट टॅक्स, इन्कम टॅक्स 32% आणि 20% GST हे एक नंबर महाराष्ट्राकडून आमच्या या देशाला येतं, दिल्लीला येतं. आणि दिल्ली आम्हाला काय देते? एका रुपयातले 7 पैसे.
जे आता बजेट आलेलं आहे ह्याचा कुठेतरी तुम्ही याला मोठ्या मोठ्या बातम्या करता, मोठ्या मोठ्या गोष्टी सांगता, या गोष्टीचा कुठेतरी विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं की creative redevelopment of urban land spaces हा जो उल्लेख केला निर्मलाजींनी की आम्हाला creative redevelopment of urban land spaces, त्याच्यामध्ये धारावी आहे का हो? कारण धारावी हा फार मोठा प्रश्न आहे मुंबईचा. जर धारावीमध्ये तुम्ही क्रिएटिव्ह रिडेव्हलपमेंट करत असाल आणि त्या धारावीमध्येच तुम्ही पुनर्विकास प्रकल्पामध्ये जर एका मोठ्या उद्योगपतीला दिल्याची गोष्ट ही मला आमच्या कानावर आलेली आहे, अदानीला दिलेली आहे, मी स्पष्ट नाव घेऊन सांगते, तर मग ते दुर्दैवानं या देशाचं दुर्दैव आहे की दिल्ली मुंबईतली एवढी मोठी जागा जर आपण त्या एका मोठ्या उद्योगपतीला दिली तर हा देश कुठे जाईल, कुठे जाईल हा देश, हे विचारावं लागेल. आणि त्याच्यामध्ये परत कुर्ला, मुलुंड आणि खार सॉल्ट पॅनलँड ह्याची सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे. मला असं वाटतं की हे सर्व स्पष्टीकरण ह्याच्यावर होणं आवश्यक आहे. महाराष्ट्रातले बरेच उद्योग मॅडम गेल्या 10 वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या बाहेर गेलेले आहेत, दुसऱ्या राज्यात गेलेले आहेत. आणि हिरे उद्योग सुरतला गेलेला आहे, हिरे उद्योग सुरतला गेलेला आहे गुजरातमध्ये.
Don't disturb.
नंतर टाटा एअरबस निर्मिती प्रकल्प, वेदांत प्रकल्पही गुजरातला गेलेला आहे. फॅक्सॉनची फॅक्टरी, वस्त्रोद्योग आयुक्त कार्यालय, अनेक महत्त्वपूर्ण हे सर्व महाराष्ट्राच्या बाहेर नेऊन महाराष्ट्रावर जाणीवपूर्वक अन्याय करण्यात आला आहे. यांनी 2014मध्ये सांगितलं होतं कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा. आज आम्ही तुम्हाला विचारतो भूपेशजी, कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा, कुठे नेऊन ठेवला आहे? या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये माझ्या महाराष्ट्रासह छत्तीसगड, कर्नाटक, दिल्ली, हरियाणा, हिमाचल, झारखंड, तेलंगणा, उत्तर प्रदेश, केरळ, पश्चिम बंगाल या सर्व राज्यांवर सापत्न भाव ठेवला गेला. महाराष्ट्रामधलं म सुद्धा या बजेटमध्ये उच्चारलं गेलं नाही. जे राज्य तुम्हाला मॅक्सिमम टॅक्स देतं, जे राज्य तुम्हाला भरपूर पैसा पाठवतो, त्या राज्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलंय, कारण का त्या राज्याकडे तुम्हाला मतं मिळालं नाहीत म्हणून. मला एकच म्हणायचं आहे की ज्याला स्टेटचे आपण ज्याला कोऑपरेटिव्ह फेडरलिझम म्हणतो त्याला आपण राजकारणाच्या परे जाऊन, राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे आणि सर्व लोकांना एकत्र घेऊन महाराष्ट्र असो, गुजरात असो, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे असं मला वाटतं. आणि या सर्व समावेशक सगळ्यांना, सर्वसमावेशक सगळ्यांना सर्वसमावेशक वागणूक देणे जरुरी आहे. हां, मात्र हे सगळं बोलत असताना दोन राज्य मॅडम, हम दो हमारे दो, दोन राज्यांना फार मेहरबानी यांची, आणि ते म्हणजे बिहार आणि आंध्र. 3N, Nirmala, Naidu आणि नितीश बाबू, 3N. त्यामुळे त्या तीन राज्यांना त्यांनी, दोन राज्यांना त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. आणि या बहुतेक सरांचं, या सरकारचं ब्रीदवाक्य आहे. जसं पूर्वीच्या काळी आपण गोष्ट ऐकायचो की आवडती राजाची आवडती राणी आणि नावडती राणी, आम्ही सर्व नावडते आहोत आणि त्या आवडत्या राण्या दोनच आहेत, ते म्हणजे आंध्र आणि बिहार, या दोनच राज्यांना सगळं दिलं जात आहे.
विद्यार्थ्यांच्याबद्दल जरी मी नाही बोलले तर हा अन्याय होईल आणि म्हणून विद्यार्थ्यांच्याबद्दल मला बोलावं लागेल 2 मिनिटं, कारण नीट आणि UGC net या बातम्या, पेपर लीक या सर्वसामान्य घरातल्या मुलांना उद्ध्वस्त करणाऱ्या बातम्या आहेत. जेव्हा खोटं नाटक करून IASच्या रांगेत सुद्धा लोक जाऊन बसतात, IASच्या खुर्चीवर जाऊन बसतात आणि त्याला कळतं नंतर की हे खोटं प्रकार करून ते आलेत, त्याला माझ्यासारख्या सर्वसामान्य जी घरातली मुलं आहेत, त्यांची मुलं आहेत, त्यांना कुठेतरी दुःख होतं. पण मला एक वाटतं की याच्यामध्ये UPSCच्या चेअरमननी जो राजीनामा दिला ते स्तुत्य आहे आणि Caesar's wife must be above suspension असं म्हणतो की आपण आधी त्याच्यावर शंका घेता कामा नये, कारण UPSC सारखी जर विश्वासार्हता घेत नसेल तर या देशामध्ये उरणार कायम आपल्या हातामध्ये येणारी सगळी नवीन पिढी बर्बाद होऊन जाईल त्याच्यामध्ये. हेल्थकेअरच्या बाबतीमध्ये मला एक फक्त 2 मुद्दे मांडायचे की संपूर्ण देशासाठी हा अत्यंत महत्त्वाचा इश्यू आहे आणि तो इश्यू करत असताना आयुष्यमान भारत नाही तर हे उद्ध्वस्त भारत आहे, अस्वस्थ भारत आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या अनुसार आरोग्यावर GDPच्या किमान 5% खर्च व्हावा असं अपेक्षित आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या देशामध्ये 1.9% फक्त आरोग्यावर खर्च येतो. आता मग अशी आमच्या एका सहकार्याने सांगितलं की आपण कर्ज टॅक्स भरताना आपण मोठे टॅक्स भरतो, पण प्रत्यक्षात आपल्याकडे काहीच येत नाही. आज आरोग्याची अवस्था मागच्या वेळेस आम्ही राज्यसभेत बोललो होतो, अत्यंत वाईट अवस्था आपल्या देशामध्ये आहे आरोग्याची आणि त्याकरता आपल्याला काय काळजी घ्यावी लागेल. मलेशिया, श्रीलंका, थायलंड यासारखे देश सुद्धा आपल्या पुढे आहेत. या व्यतिरिक्त जे डायबिटीज आणि BP हे जे 2 रोग आहेत की ज्याच्यावर जीवनशैली निगडीत आहे, ह्या जवळजवळ प्रत्येक 7 लोकांमध्ये एकाला डायबिटीज किंवा BP असतो, तर याचे जे औषध आहेत त्याच्यावर सुद्धा उत्पादन शुल्क कमी करणं हे आवश्यक आहे, तर त्यामुळे सर्वसामान्य लोकांना नक्कीच दिलासा मिळेल. <clears throat> विकसित भारताचा नारा देणाऱ्या या सत्ताधारी पक्षाने किती प्रताडित केले. आम्हाला नेहमी विकसित भारत, मोठे मोठे नारे द्यायचे, विकसित भारत, अमुक भारत, अमुक इंडिया, स्टँडअप इंडिया आणि 400 पार, सगळे नारे हे फक्त जुमले आहेत त्यांचे, बाकी काही नाही. ऑल जुमला, ऑल जुमला. विकसित भारतचा नारा देणाऱ्या सत्ताधारी पक्षाने आम्हाला किती जरी प्रताडित केलं तरी आम्ही 145 खासदारांना आम्हाला सस्पेंड केलं आणि त्याच्यामध्ये बिलं पास करून घेतली, आपलंही सस्पेन्शन झालं होतं. पण आम्ही सुद्धा ठरवलेलं आहे की अशा प्रकारे जर यांनी केलं तर आम्ही सुद्धा हलणार नाही. शाखों से टूट जाए. एकदा मागे मला वाटतं कपिल सिब्बल यांनी हे सांगितलं होतं, शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं हैं हम, शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं हैं हम, आंधी से कोई कह दे कि हम औकात में रहे आप. धन्यवाद, आपण बोलून दिल्याबद्दल आभार.
Thank you.